नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्रीचे रिअल लाईफ बॉयफ्रेंड कोण आहेत हे या व्हिडिओमधून पाहणार आहोत. खरं नाव गौरी कुलकर्णी. तिचा बॉयफ्रेंड निखिल दामले. खरं नाव शर्वरी जोग. तिचा बॉयफ्रेंड गौरव मालणकर. खरं नाव योगिता चव्हाण. तिचा बॉयफ्रेंड सौरभ चौगुले. खरं नाव तेजश्री प्रधान. तिचा बॉयफ्रेंड आशुतोष पत्की. खरं नाव पौर्णिमा डे. तिचा बॉयफ्रेंड आशुतोष गोखले. खरं नाव ज्ञानदा रामतीर्थकर. तिचा बॉयफ्रेंड विवेक सांगले. खरं नाव रेवती लेले. तिचा बॉयफ्रेंड आदिश वैद्य. खरं नाव अपूर्वा गोरे. तिचा बॉयफ्रेंड अद्वित गाडणे. खरं नाव साक्षी गांधी. तिचा बॉयफ्रेंड सिद्धार्थ बनकर. खरं नाव जुई गडकरी. तिचा बॉयफ्रेंड प्रसाद लिमये. खरं नाव रेश्मा शिंदे. तिचा बॉयफ्रेंड अक्षय कोठारी. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.